सुटला दोशाचा या मैदानातला अकरा सुटला आणि अकरा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली दोघात.
काटा किर लढत झाली अकरा मध्ये.
अलीकडे होता नितीन डायव्हर आवारवाडीचा, पलीकडे होता अक्षय डायव्हर हरप हरपळवाडीचा. कोण झाला या ठिकाणी सीमेला पात्र? घ्या बाराच्या गाड्या लावून घ्यायच्या. एकला स्वामी समर्थ कार्तिक श्रेयस रेवा रेवन रेवणनाथ फडतरे देशमुख फार्म गोंदवले बुद्रुक. दोन वरती आहे तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सायजा संदीप पवार वडील निळेश्वर दारातल्या प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे. तीन वरती जाणाय माळा प्रसन्न भैरवनाथ प्रसन्न साई सागर पिसाळ सासकळ नंद्या ग्रुप सासकळ. चार वरती क्रांती फॅन्स क्लब सर्कल जाखणगाव. सहा वरती पाच वरती पद्मावती प्रसन्न चौंडेश्वरी रायफल चिक्या फॅन्स क्लब नागठाणे. सहा वरती शिवशाही डेव्हलपर्स कुमार देवीच्या रवींद्र आंग्रे स्वर्गीय रायफल फॅन्स क्लब आंग्रेवाडी मुळशी. आणि सात वरती महालक्ष्मी प्रसन्न शिवराज जाधव हा या मैदानातला बारा सोडायचा आहे.
कार्लोस. गट क्रमांक अकराचा निकाल अकरा मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल.